तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील पंचगव्हाण उवारखेड येथे रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे लेंडी नाल्याला आलेल्या पुरामध्ये मिलिंद नामदेव गवारगुरू आणि त्यांचा पुतण्या वैभव मनोज गवारगुरू हे रात्री मोटारसायकलने आपल्या पेरलेल्या सोयाबीन पिकाचे रक्षण करण्यासाठी शेतात गेले होते. दरम्यान शेतातून घरी जात असताना रात्री साडेनऊच्या सुमारास अचानक लेंडी नाल्यास पूर आला. पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने काका मिलिंद गवारगुरू व पुतण्या वैभव मनोज गवारगुरू हे दोघेही पुरात वाहून गेले. काका मिलिंद नाल्याच्या काठावर असलेल्या झाडाच्या फांदीला पकडून वर आला, परंतु पुतण्या वैभव स्वतःला वाचवू शकला नाही. अखेर दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता पुतण्या वैभवचा मृतदेह पाण्यात आढळून आला. शवविच्छेदनानंतर वैभव याचा शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आला. या घटनेनं संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून या घटनेचा अधिक तपास तेल्हारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमोद उलेमाले यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचारी करीत आहेत. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
पेरलेल्या पिकांची रखवाली करण्याकरता गेलो असता घरी परत येत असताना नाल्याला अचानक पूर आला आणि आम्ही दोघेही त्यामध्ये पडून वाहत गेलो. मी कसाबसा बचून बाहेर आलो, परंतु माझा पुतण्या हा वाहून गेला. बस.